डॉक्टर दाम्पत्याच्या घरावर दरोडा, पत्नीची हत्या, पतीची अवस्था गंभीर. 19 जानेवारीला बुलढाणा जिल्ह्यातल्या मातोळा तालुक्यातून अशी बातमी माध्यमांमध्ये आली. दाभाडी गावात राहणाऱ्या डॉक्टर पत्नीची हत्या करून दरोडेखोरांनी तिच्या अंगावरचे दागिने चोरून नेले होते, तर तिचा पती बेशुद्ध पडला होता. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर बोराखेडी पोलिसांनी या प्रकरणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. दरोडा टाकून पसार झालेल्या दरोडेखोरांना पकडण्यासाठी पोलिसांनी टीम्स तयार केल्या. मग फिंगरप्रिंट्स एक्सपर्ट्स बोलवण्यात आले, डॉग स्क्वॉडला पाचारण करण्यात आलं. तरीही दरोडेखोरांबाबत कोणतीही माहिती पोलिसांना मिळत नव्हती. डॉक्टर पती बेशुद्ध असल्यानं तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, त्यामुळं त्याचीही चौकशी पोलिसांना करता येत नव्हती. दरोडेखोरांचा शोध घेऊन घेऊन पोलीसही हैराण झाले. पण त्याचवेळी पोलिसांनी या प्रकरणाचा वेगळ्या बाजूनं तपास करायचं ठरवलं आणि त्याचवेळी पोलिसांना या प्रकरणात एक वेगळा अँगल सापडला, तो म्हणजे हत्येचा. दरोडा टाकण्यासाठी आलेल्या दरोडेखोरांनी डॉक्टर महिलेला मारलं नसून ही एक ठरवून केलेली हत्या असल्याचं पोलिसांच्या चौकशीत समोर आलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे ही हत्या करणारा दुसरा तिसरा कोणीही नसून त्या महिलेचा पतीच असल्याचं समोर आलं आणि या हत्येमागचं धक्कादायक कारण उलगडलं. बुलढाण्यातल्या दाभाडी गावातलं हे हत्या प्रकरण नक्की आहे काय? डॉक्टरनं आपल्या पत्नीची हत्या कशी केली आणि दरोड्याच्या आड दडलेल्या या हत्येचा शोध पोलिसांनी कसा लावला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Buldhana जिल्ह्यातल्या मातोळा तालुक्यातील मातोळा मलकापूर हायवेवरील दाताळा रोडवर दाभाडी नावाचं एक गाव आहे. हायवेपासून जवळच असलेल्या बसस्टँड शेजारी 42 वर्षीय डॉक्टर गजानन टेकाळेचं दुमजली घर आहे. आपली पत्नी माधुरी आणि 15 वर्षांच्या मुलीसोबत गजानन टेकाळे इथे राहतो. गजानन आणि त्याची पत्नी माधुरी हे दोघंही पशुवैद्यकीय डॉक्टर. त्यांच्या घरापासून जवळच गजाननचा भाऊसुद्धा राहतो. गजाननचं गावात चांगलं प्रस्थ होतं, पण 19 जानेवारीच्या पहाटे गजानन आणि त्याच्या बायकोसोबत एक धक्कादायक घटना घडली. गजाननची मुलगी ही त्यावेळी आंतरशालेय लंगडी स्पर्धेसाठी शिर्डीला गेली होती. त्यामुळं घरात तो आणि त्याची पत्नी माधुरी असे दोघेच जण होते. 19 जानेवारीच्या पहाटे 5 वाजता गजाननची धाकटी भाऊजाई वृषाली त्यांच्याकडं दूध घेण्यासाठी आली. त्यावेळी तिला घराचा दरवाजा उघडा असल्याचं दिसलं. तिनं आत जाऊन बघितलं तर घरातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. हे पाहून ती घाबरली. ती जेव्हा गजानन आणि माधुरीच्या खोलीत गेली तेव्हा तिनं जोरात किंकाळी फोडली. खोलीत गजानन आणि माधुरी दोघंही निपचित पडलेले होते. यानंतर गावकरी गजाननच्या घराकडे गोळा झाले. याबाबतची माहिती मिळताच बोराखेडी पोलीसही तिथे दाखल झाले. तेव्हा गजाननची पत्नी माधुरीचा चेहरा काळा पडला होता. तिचा मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं तर गजानन बेशुद्ध पडला होता. त्यामुळं पोलिसांनी त्याला तातडीनं मलकापूर इथल्या रुग्णालयात दाखल केलं. तिथे त्याच्यावर उपचार सुरू झाले. पोलिसांनी ताबडतोब या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली.
मृत माधुरीच्या गळ्यातलं मंगळसूत्र, कानातले असे काही दागिने तसंच घरातल्या चांदीच्या मूर्ती आणि कपाटातील काही कॅश गायब झाल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं. कपाटातले कपडे अस्ताव्यस्त पडले होते. इतर वस्तूही आजूबाजूला फेकून देण्यात आल्या होत्या. त्यामुळं हा दरोड्याचा प्रकार असल्याचा अंदाज पोलिसांनी सुरुवातीला वर्तवला. दरोडेखोरांशी झालेल्या झटापटीत त्यांनी माधुरीवर हल्ला केला असावा आणि त्यात तिचा जीव गेला असावा. तसंच झटापटीतच मेंदूला मार लागून गजानन बेशुद्ध पडला असावा अशी प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली. मग दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून हालचाली सुरू झाल्या. फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट एक्सपर्ट्स आणि अकोला इथल्या डॉग स्क्वॉडला बोलावण्यात आलं. तसंच दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी बोराखेडी पोलिसांच्या 2 तर स्थानिक गुन्हे शाखेच्या 2 अशा 4 टीम्स पाठवण्यात आल्या. पण पोलिसांच्या हाती दरोडेखोर काही लागत नव्हते. डॉग स्क्वॉडलाही त्यांचा शोध घेण्यात अपयश आलं. हायवे जवळच असल्यानं दरोडेखोर जिल्ह्याच्या बाहेर गेल्याचाही अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आला. त्यामुळं शक्य त्या सगळ्या ठिकाणी पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत होते. दरोडेखोरांच्या टोळ्यांची माहितीही पोलिसांनी काढली, पण त्यांच्या हाती निराशाच लागत होती. एकीकडं दरोडेखोरांचा शोध घेत असताना दुसरीकडं बेशुद्ध असलेल्या गजाननला जळगाव इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सुरुवातीचे 2-3 दिवस गजाननला शुद्ध आली नाही, तो कोमात असल्याचं सांगण्यात आलं. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा पोलिसांनी त्याची चौकशी केली. त्या रात्री नेमकं काय झालं, दरोडेखोरांनी हल्ला कसा केला असे प्रश्न पोलिसांकडून त्याला विचारण्यात आले. पण तरीही गजानन काहीही बोलला नाही. पत्नी गेल्याच्या धक्क्यामुळं गजाननची ही अवस्था झाली असावी असं पोलिसांना त्यावेळी वाटलं. एकीकडं दरोडेखोर हाती लागत नव्हते तर दुसरीकडं गजानन बोलत नसल्यामुळं कोणतीही लीड पोलिसांना मिळत नव्हती. तेव्हा गजानन किंवा माधुरीला धमकीचा फोन वगैरे आला होता का हे तपासण्यासाठी पोलिसांनी गजानन आणि माधुरीचा मोबाईल तपासायचं ठरवलं. तेव्हा पोलिसांना या प्रकरणातली सगळ्यात मोठी आणि धक्कादायक लीड मिळाली, ज्यानं तपासाचा सगळा अँगलच बदलला. गजाननच्या फोनमधून त्याचे एका महिलेसोबतचे विचित्र अवस्थेतले फोटो आणि व्हिडिओ पोलिसांना सापडले. याचा माधुरीच्या हत्येशी कनेक्शन असल्याची शंका पोलिसांना आली. ही दरोड्यातून झालेली हत्या नसून गजानननेच आपल्या पत्नीचा हा ठरवून केलेला खून आहे असा संशय बोराखेडी पोलिसांना आला. मग पोलिसांनी एक एक धागा जोडायला सुरुवात केली. जर गजाननच्या घरी दरोडा पडला होता तर दरोडेखोरांनी घरात शिरण्यासाठी दरवाजा किंवा खिडकीची तोडफोड केली असती, पण गजाननच्या घरचे दरवाजे आणि खिडक्या सुस्थितीत होत्या. तसंच कपाटातले कपडे आणि सामान अस्ताव्यस्त असलं तरी कपाटाची तोडफोड काही झाली नव्हती. मुख्य म्हणजे दरोडेखोर झटापटीत हल्ला करताना तो एखाद्या शस्त्रानं करतात. त्यामुळं जर दरोडेखोरांनी माधुरी आणि गजाननवर हल्ला केला असता तर त्यांचं रक्त सांडलं असतं. पण माधुरीची हत्या झाली तरी घरात कुठेही रक्ताचा थेंब सुद्धा नव्हता. त्यामुळं गजानननेच माधुरीची हत्या करून नंतर दरोड्याचा बनाव रचल्याचा संशय पोलिसांना आला आणि त्यांनी दरोडेखोरांकडून आपला मोर्चा गजाननकडे वळवला. गजाननचं गप्प राहणं हे पत्नीच्या हत्येच्या धक्क्यामुळं नाही तर हत्येत सापडण्याच्या भीतीमुळं असल्याचं पोलिसांना समजलं. तेव्हा पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली आणि मग समोर आलं माधुरीच्या हत्येमागचं खरं कारण. माधुरीशी लग्न झाल्यानंतर 5-6 वर्षांनी गजाननचं तिच्याच नात्यातल्या एका तरुणीसोबत सूत जमलं. गेल्या 10 वर्षांपासून या दोघांचंही अफेअर सुरू होतं. ही तरुणी अनेकदा गजाननच्या घरी यायची, तिथे राहायची. नात्यातलीच असल्यामुळं माधुरीला तिचा कधीही संशय आला नाही. त्यामुळंच गजानन आणि त्या तरुणीचं फावलं. या दोघांचे विचित्र अवस्थेतले फोटो आणि व्हिडिओही गजानननं आपल्या फोनमध्ये काढले होते. सगळं काही सुरळीत सुरू होतं. दोघांच्या अनैतिक संबंधांबद्दल कोणाला कसलाही संशय येत नव्हता. पण गेल्या काही महिन्यांपासून तरुणीच्या घरच्यांकडून तिच्यावर लग्नासाठी दबाव वाढत होता. पण तिला फक्त गजानन सोबतच लग्न करायचं होतं. तेव्हा एकदा माझी लाईन क्लिअर करा, माझ्याशी लग्न करा, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन, अशी धमकी त्या तरुणीनं गजाननला दिली. तिची लग्नाची ही मागणी सातत्यानं सुरू असल्यानं गजानननं एक प्लॅन आखला, आपली पत्नी माधुरीच्या हत्येचा. त्यासाठी त्याला योग्य तो दिवसही लवकरच सापडला. 17 जानेवारीला गजानन आणि माधुरीच्या 15 वर्षांच्या मुलीचा वाढदिवस होता. पण त्या दिवशी तिला शालेय लंगडी स्पर्धेसाठी शिर्डीला जायचं असल्यामुळं गजानन आणि माधुरीनं तिचा वाढदिवस 16 तारखेला साजरा केला. त्यावेळी 200 ते 250 लोकांना गजाननकडून अन्नदानही करण्यात आलं. त्यानंतर 17 तारखेला गजानन आणि माधुरी आपल्या मुलीला मलकापूर स्टेशनला सोडूनही आले. तिथून परत येताना गजानननं माधुरीच्या हत्येचा प्लॅन कृतीत उतरवायला सुरुवात केली. माधुरीला गाडीत बसवून तो एका मेडिकलमध्ये गेला. तिथं त्यानं झोपेच्या गोळ्यांची 4 पाकिटं घेतली आणि ते दोघंही घरी आले. 17 तारखेचा दिवस गेला. मग 18 तारखेच्या दुपारी 1 वाजता गजानननं झोपेच्या 10 गोळ्यांची पावडर केली. माधुरीला ॲसिडिटीचा त्रास असल्यामुळं ॲसिडिटीवरच्या चूर्णात त्यानं ही पावडर मिक्स केली आणि ती गजानननं माधुरीला पाण्यातून प्यायला दिली. झोपेच्या गोळ्यांमुळं माधुरीला दुपारी गाढ झोप लागली. संध्याकाळी तिला गजानननं उठवलं, तिला जेवायला दिलं, पण तेव्हाही गुंगीत असलेली माधुरी लगेचच झोपून गेली. आपला प्लॅन वर्क होतोय हे गजाननच्या लक्षात आलं. रात्री 10:30 वाजता गजानननं हातात ग्लोव्ज घातले. तो खोलीत झोपलेल्या माधुरीच्या शेजारी गेला आणि तिथं असलेली उशी त्यानं माधुरीच्या तोंडावर घट्ट दाबून धरली. गुदमरलेली माधुरी तडफडायला लागली.
पण थोड्याच वेळात तिची धडपड कायमची शांत झाली. माधुरीची हत्या केल्यानंतर आपण पकडले जाऊ नये म्हणून गजानननं पुरावे नष्ट करायला सुरुवात केली. दरोडेखोरांच्या हल्ल्यात तिचा मृत्यू झालाय हे भासवण्यासाठी त्यानं घराचा दरवाजा उघडला, कपाटातले कपडे आणि इतर सामान आजूबाजूला फेकून दिलं. माधुरीच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातले, कपाटातील कॅश, चांदीच्या मूर्ती अशा वस्तू गोळा करून त्यानं त्या कुठेतरी लपवून ठेवल्या. स्वतःवर सुद्धा हल्ला झालाय हे भासवण्यासाठी गजानननं झोपेच्या काही गोळ्या घेतल्या. मग ग्लोव्ज आणि गोळ्यांची पाकिटं जाळून टाकून तो माधुरीच्या शेजारी निपचित पडून राहिला. आणि मग 19 तारखेला बातम्या आल्या, बुलढाण्यात डॉक्टर दाम्पत्याच्या घरावर दरोडा, पत्नीची हत्या, पतीची अवस्था गंभीर. दरोडेखोरांनी माधुरीची हत्या केल्याचं दाखवण्यासाठी गजानननं इतका सगळा प्लॅन केला. पण दरोड्याचे बेसिक रूल्स त्याच्या लक्षात आले नाहीत. त्याची ही चूक बोराखेडी पोलिसांनी हेरली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. बोराखेडी पोलिसांनी गजानन टेकाळेला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी करण्यात येते. त्याच्यावर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रियाही सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. पण अनैतिक संबंधातून गजानननं आपल्या पत्नीला संपवलं खरं, पण त्याचवेळी त्यानं आपल्या 15 वर्षांच्या मुलीला पोरकं केलं हे सुद्धा विसरून चालणार नाही. बुलढाण्यातल्या दाभाडी गावातल्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.